नमस्कार मित्रांनो, आज रक्षाबंधनाचा दिवस. आजचा दिवस हा फार मोठा असतो. थोडं बहीण भावाच्या या नात्यावर थोडंसं मी बोलणार आहे. मित्रांनो, बहीण भावाचं नातं हे एवढं रक्ताचं नातं असतं मित्रांनो, परंतु हल्लीच्या काळामध्ये बहीण भावाला विसरत चालली आहे, भाऊ बहिणीला विसरत चाललेला आहे. असं कसं होतं मला तेच नाही कळत आहे मित्रांनो. एवढं रक्ताचं नातं असलेलं, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेली मुलगा मुलगी, बहीण भाऊ, आपण एवढं म्हणजे आता आटाटोप म्हणजे का करतो? लहानाचे आपण मोठे होतो, तिच्यासोबत त्याच्यासोबत तिच्यासोबत रडतो, झगडतो, भांडतो. मला माहीत आहे मित्रांनो, यापूर्वीचा पण एक माझा एक व्हिडिओ आलेला आहे, परंतु आजचा हा व्हिडिओ थोडा स्पेशल होणार आहे. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं काही वेगळं बोलणार आहे. तरी पण एवढंच विनंती करेन का मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. मला माहीत आहे माझा व्हिडिओ का बऱ्याच जणांना बोरिंग वाटतो. ज्यांना बोरिंग वाटत असेल त्यांनी सोडून जावं की नको जावं ही त्यांची इच्छा, परंतु मी थोडंफार बोलणार आहे. मला एक गोष्ट कळत नाही मित्रांनो, की एवढं मोठं रक्ताचं असलेलं नातं तुम्ही एवढ्या लवकर का बरं तोडता? ज्या बहिणीसंग तुम्ही लहानाचे मोठं होता, ज्या भावासोबत तुम्ही लहानाचे मोठे होता, तिच्यासंग आपली प्रत्येक गोष्ट शेअर करता, एक मोठा भाऊ म्हणून काही बहिणीला अडचण आली तर सगळ्यात पुढे तो भाऊ समोर होतो की तिच्या बहिणीला काही त्रास झाला नाही पाहिजे म्हणून. याच विपरीत जेव्हा बहीण मोठी असते तर ती हा विचार करते की माझ्या भावाला कुठल्याही प्रकारचं दुःख न होता सर्वात अगोदर जर कुठलंही संकट आलं तर मी त्याला सामोरे असेल. परंतु हल्लीच्या काळी मित्रांनो, केवळ काही गोष्टींसाठी बहीण भाऊ एकमेकाला म्हणजे एवढे विसरत झाले की काही नाव नाही. आणि त्यात पुढची गोष्ट म्हणजे हीच, मोठे झाल्यानंतर जेव्हा बहिणीचं भावाचं दोघांचंही लग्न होते, त्यानंतर एवढं म्हणजे का दुरावा वाढत जातो की भाऊ आपल्या बहिणीला विसरतो, बहीण आपल्या भावाला विसरते. एवढं महत्त्वाचं मोठं नातं असून, रक्ताचं नातं असून विसरतो का होते असं? केवळ काही विचारांमुळे, अविचारांमुळे? माझ्या देशातल्या संपूर्ण बहिणींना, बंधूंना आणि भगिनींना एक विनंती असेल, की तुमच्या आयुष्यात असलेला काही वाईट काळ हा वेळ काही वेळापुरतेच असेल, परंतु वाईट काळात असलेला तुम्हाला मिळालेली बहिणीची भावाची एकमेकांना साथ ही फार महत्त्वाची असेल. एवढं रक्ताचं नातं केवळ तुम्ही तुमच्या घरच्या इस्टेट जे असते आपलं, आपली संपत्ती, आपली मालमत्ता, त्याच्या भांडणावरून तुम्ही भाऊ बहिणीचं नातं एकदम म्हणजे कोर्ट कचेरीला नेऊन ठेवता आणि नंतर एकमेकाचं तोंडसुद्धा म्हणजे पाहण्याला तुम्ही पसंत देखील करत नाही, केवळ काही मालमत्तेपोटी. ओ, ज्या आईवडिलांना तुम्हाला एवढं लहानाचं मोठं केलं त्यांना तुम्ही विसरले, त्यांच्या कष्टाला विसरले. केवळ केवळ काही इस्टेटीसाठी, मालमत्तासाठी, संपत्तीसाठी एवढे झगडता की रक्ताचं असलेलं नातं देखील विसरून जाता, केवळ काही घरात काही थोडा हिस्सा मिळावा म्हणून. इतपत का का इतपत म्हणजे तुमचं तिथपर्यंत हे जाते, पोहोच होते तुमची तिथपर्यंत जायची. तुम्ही हे देखील विसरता की माझी एक बहीण आहे, माझा एक भाऊ देखील आहे. पैसा मालमत्ता कधी वाईट बनवत नाही, त्यामध्ये तुम्ही स्वतःच्या व्यवहारामुळे त्याला वाईट बनवता. तुम्ही आपसात केलेला व्यवहार जो असतो पैशांचा, त्याच्यामुळे हे वाईटपणा येते. मला एक म्हणायचं आहे, आता म्हणतात तसं की पैशाची चमक हे प्रत्येकाला म्हणजे चांगली बनवते आणि वाईटही बनवते, परंतु माझं त्या बाबतीत बघण्याचा जरा दृष्टिकोन वेगळा आहे. मला असं वाटते की तुम्ही तुमच्या व्यवहाराची जर गोष्ट जर नीट ठेवली तर मला असं वाटते ते नातं तुटणार नाही. परंतु इथे विषय थोडा वेगळा आहे. इथं विषय असा आहे की घरच्या मालमत्तेत, घरच्या इस्टेटीत मला थोडासा हिस्सा मिळावा म्हणून एवढे तुम्ही म्हणजे एकमेकाचं तोंड देखील बघण्यास नापसंत करता. एवढी तुमची इच्छा कशी काय होते, मला तेच कळत नाही. कुठं जातं तुमचं प्रेम? अरे, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेले आपण मुलं मुली लहानापासूनचे आपण मोठे होतो, एकमेकांचं ताट बहीण भाऊ आपण एकमेकांना शेअर करतो, एकाच ताटात खातो, एकाच ताटात मोठं होतो, एकाच घरी मोठे होतो.
जेवढं आपण एकमेकांना एवढं जीव लावतो तर तेवढ्या गोष्टी जातात कुठे? मोठं झाल्यानंतर तुम्ही जातात कुठे? अरे धड तुम्ही रक्षाबंधनाला सुद्धा आपण आपल्या बहिणीला घरी नाही बोलवत, आपल्या भावाला आपण विचारत नाही रे. कसल्या प्रकारची राखी आणि कसल्या प्रकारचं रक्षाबंधन हो? हे सगळं बघून ना एवढं वाईट वाटतं मला, तर फारच वाईट वाटलेलं आहे की एवढं म्हणजे इथपर्यंत मजल जाते तरी कशी आपली, की आपण एकमेकासोबत एवढं भांडावं केवळ काही मालमत्तेपोटी, घरात अर्धा हिस्सा मिळावा म्हणून, काही पैसे मिळावे म्हणून. कुठलीही गोष्ट की चांगुलपणा याच्यात मला सांगा जरा. केवळ 5-10 लाखासाठी, 5-50 लाखासाठी कितीही काही असू द्या मित्रांनो, एवढं सगळ्यांना नम्र विनंती करेन मी की वाईट काळामध्ये आलेला तुम्हाला जो पैसा आहे तो तुम्हाला मदत करणार नाही. ज्या मायेच्या पोटी तुम्ही लहानाचे मोठे होतात, तुमचे आईवडील गेल्यानंतर भावाला, एका लहान भावाला त्याची असणारी बहीण ही त्याच्यासाठीच त्याची आई असते, आणि मोठ्या भावाला देखील त्याची बहीण देखील ते सुद्धा त्याला आईच असते. मग एवढं महत्त्वाचं नातं तुम्ही का बरं विसरता? मला फार म्हणजे आज म्हणजे बऱ्याच गोष्टी वाईट वाटल्या आणि त्यावरून ह्या देशात होणाऱ्या सध्याच्या घडामोडीसुद्धा बघून म्हणजे एवढं वाईट वाटतं की काही विचाराचं नाव नाही. हल्लीच एक कोलकातामध्ये जो प्रकार घडला आहे त्यात तर बऱ्याच जणांनी निषेधसुद्धा केला आहे. हे फार वाईट घडलं मित्रांनो, असं घडायला नको होतं, परंतु त्यावर मी जास्त काही बोलणार नाही. फक्त एवढंच बोलेन मित्रांनो, बहीण भावाच्या नात्याला तुम्ही जपा, वाईट काळी एकमेकांना बोलवा, एकमेकांना जपा. किमान वर्षातून दिवाळीला आणि रक्षाबंधनाला देखील आपल्या बहिणीला आपल्या घरी तरी बोलवा रे. म्हणजे तुम्ही केवळ इस्टेटसाठी, मालमत्तेसाठी, संपत्तीसाठी, काही संपत्ती म्हणजे पैसे भेटतील त्याच्यासाठी एवढं रक्ताचं नसलेलं नातं तुम्ही तोंड देखील एकमेकाचं पाहण्यास नापसंती करता. असली संपत्ती कुठल्या कामाची जे तुमचं एवढं महत्त्वाचं नातं तोडत असतील ते.
एवढंच बोलेन मित्रांनो, मला काही फारसं जास्त बोलायचं नाही. मी जर जास्त आणखी जर बोलत बसलो तर मी आणखीच भावनिक होईल आणि व्हिडिओ आणखीच फार मोठा होईल. शेवटी एकच बोलेन मित्रांनो, बहीण भावाच्या नात्यामध्ये पैसा, मालमत्ती, संपत्ती, इस्टेट कुठल्याही प्रकारचा आड येऊ देता कामा नये, एवढंच मी निवेदन सगळ्यांना करेन. आणि आज राहिला रक्षाबंधनाचा दिवस, तर माझ्याकडून माझ्या देशातल्या सगळ्या बंधू भगिनींना, मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढंच बोलून मी मित्रांनो माझं बोलणं मी पूर्ण करेन. सर्वांना माझा खूप खूप नमस्कार. कृपया नातं तोडू नका, एवढंच निवेदन सगळ्यांना करेन. काही चूक भूल झाली असेल बोलण्याच्या माध्यमातून माफ कराल. एक आपला लहान भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.